आजच्या व्हिडिओमध्ये आपण दररोज वापरली जाणारी काही इंग्रजी वाक्य आणि त्यांचा मराठीमध्ये अर्थ पाहणार आहोत. Get off the car म्हणजे गाडीतून लगेच उतर. Forget it म्हणजे ते विसरून जा. Don't worry म्हणजे काळजी करू नको. Drive carefully म्हणजे काळजीपूर्वक वाहन चालवा. Drop me home म्हणजे मला घरी सोड किंवा सोडा. Don't waste time म्हणजे वेळ वाया घालवू नका. Don't touch me म्हणजे मला स्पर्श करू नका. Don't spoil my mind म्हणजे माझे डोके खराब करू नका. Don't speak ill to anybody म्हणजे कोणाला वाईट बोलू नका. What do you think म्हणजे तुमचे याबाबत काय मत आहे? What is your problem म्हणजे तुमची काय समस्या आहे किंवा अडचण आहे? What's going on म्हणजे काय चालले आहे? Where do you live म्हणजे तुम्ही कुठे राहता? Who is your favourite singer म्हणजे तुमचा आवडता गायक कोण आहे? Your phone is ringing म्हणजे तुमचा फोन वाजतो आहे. Switch on the refrigerator म्हणजे फ्रीज चालू करा. Try to understand my words म्हणजे माझे बोलणे समजून घेण्याचा प्रयत्न करा. Wake up early in the morning म्हणजे सकाळी लवकर उठा. Walk slowly from stairs म्हणजे पायरीवरून हळूहळू चला. You are wasting my time म्हणजे तुम्ही माझा वेळ वाया घालवत आहात. Your anger is justified म्हणजे तुमचे रागावणे योग्य आहे. Wait for a while म्हणजे थोडा वेळ वाट पहा. Please calm down म्हणजे कृपया शांत व्हा. Pass me the book म्हणजे मला पुस्तक द्या.
Never give up on your dreams म्हणजे तुमचे स्वप्न कधीही सोडू नका. My stomach is upset today म्हणजे माझे पोट आज खराब आहे. My eyes are fluttering म्हणजे माझे डोळे फडफडत आहेत. Move out of my way म्हणजे माझ्या रस्त्यातून बाजूला हो. Mind your own business म्हणजे आपल्या कामाशी काम ठेवा. Nobody came म्हणजे कोणीच आले नाही. May you live long म्हणजे तुला दीर्घायुष्य लाभो. May I have your attention please म्हणजे कृपया माझ्याकडे लक्ष द्या. May I come in म्हणजे मी आत येऊ शकतो का? Make a drink for me म्हणजे माझ्यासाठी एक दारूचा ग्लास तयार करा. Listen up म्हणजे लक्ष देऊन ऐक. Listen to me म्हणजे माझे ऐकून घे. Let me live peacefully म्हणजे मला शांततेत जगू द्या. Let me go म्हणजे मला जाऊ द्या. Let me do this म्हणजे मला हे करू द्या. Keep the bicycle on stand म्हणजे सायकल स्टँडवर लाव किंवा लावा. It's too much म्हणजे हे खूप जास्त आहे. It's definitely something म्हणजे नक्की काही गोष्ट आहे. It's big deal for me म्हणजे ही माझ्यासाठी मोठी गोष्ट आहे किंवा मोठी बाब आहे. It was my mistake म्हणजे ती माझी चूक होती. It happened by chance म्हणजे ते योगायोगाने घडले. Isn't it a strange thing म्हणजे विचित्र गोष्ट आहे ना ती. Is it true म्हणजे ते खरे आहे का? I will try to give my best performance म्हणजे मी माझी कृती सर्वश्रेष्ठ करण्याचा प्रयत्न करेल.
I will pay you today म्हणजे मी तुला आज पैसे देईन. I will not allow you to go with them म्हणजे मी तुला त्यांच्यासोबत जाण्याची परवानगी देऊ शकत नाही. I will help you म्हणजे मी तुझी मदत करेल. I will think once again म्हणजे मी पुन्हा एकदा विचार करेल. I want you to stay with me the whole night म्हणजे माझी इच्छा आहे की तुम्ही पूर्ण रात्र माझ्यासोबत राहावे. I never said anything to you म्हणजे मी तुला कधीच काही बोललो नाही. I must pick this train in any condition म्हणजे मी ही ट्रेन कोणत्याही परिस्थितीत पकडलीच पाहिजे. I love my country म्हणजे माझे माझ्या देशावर प्रेम आहे. I like to eat paneer म्हणजे मला पनीर खायला आवडते. I like this dress म्हणजे मला हा पोशाख आवडतो. I have lot of work म्हणजे मला खूप काम आहे.
I have headache.
म्हणजे माझे डोके दुखत आहे. I have a bad luck म्हणजे माझे नशीबच खराब आहे किंवा वाईट आहे. I had conversation with him म्हणजे माझी त्याच्याशी चर्चा झाली होती. I had been there once म्हणजे मी एकदा तिथे गेलो होतो किंवा गेले होते.
I forgot my key in hotel.
म्हणजे मी हॉटेलमध्ये माझी किल्ली विसरलो किंवा विसरले. I feel much better म्हणजे मला आता खूप बरे वाटत आहे. I don't mean it म्हणजे माझा तसा अर्थ नव्हताच. I don't like it म्हणजे मला ते आवडत नाही. I don't know म्हणजे मला माहीत नाही. I will come in a while म्हणजे मी थोड्या वेळात येतो किंवा येते. I can't walk म्हणजे मी चालू शकत नाही. I can't wait any more म्हणजे मी आता अजून जास्त वेळ वाट बघू शकत नाही. I am lost म्हणजे मी हरवलो आहे किंवा हरवले आहे. I am just coming म्हणजे मी बस लगेच येत आहे. You are lazy boy म्हणजे तू आळशी मुलगा आहेस.
His favourite sport is cricket. म्हणजे त्याचा आवडता खेळ क्रिकेट आहे. Here is your watch. म्हणजे हे बघा तुमचे घड्याळ. He was stammering. म्हणजे तो अडखळत अडखळत बोलतो. He never care for me. म्हणजे त्याने माझी कधीच पर्वा केली नाही. He is watching a movie. म्हणजे तो एक चित्रपट पाहत आहे.
He is the man of his words.
म्हणजे तो माणूस त्याच्या शब्दाचा पक्का आहे. He is so skinny. म्हणजे तो खूप सडपातळ आहे किंवा हाडकुळा आहे. Get ready. म्हणजे तयार हो. Don't make fun of him. म्हणजे त्याची चेष्टा करू नका.
Don't make excuses.
म्हणजे कारणे सांगू नका. Don't go home today. म्हणजे आज घरी जाऊ नका. Don't drink and drive. म्हणजे दारू पिऊन वाहन चालवू नका. Don't disturb me. म्हणजे मला त्रास देऊ नका. Don't do this. म्हणजे हे करू नकोस. Do you understand this? म्हणजे तुम्ही ही गोष्ट समजू शकता का? What do you think? म्हणजे तुमचे याबाबत काय मत आहे? Do you speak Marathi? म्हणजे तुम्हाला मराठी बोलता येते का? She is reading a book. म्हणजे ती एक पुस्तक वाचत आहे. He is playing cricket. म्हणजे तो क्रिकेट खेळत आहे. The weather is very hot today. म्हणजे आज हवामान खूप गरम आहे. I have some questions. म्हणजे मला काही प्रश्न आहेत. I need your help. म्हणजे मला तुझी मदत हवी आहे. How far is your house? म्हणजे तुझे घर किती लांब आहे? Everybody is watching at us. म्हणजे सर्वजण आपल्याकडे पाहत आहेत. Fever will come down in one or two days. म्हणजे एक दोन दिवसात ताप कमी होईल किंवा उतरून जाईल. What is the time? म्हणजे वेळ काय झाला आहे?